फाटी वगैरे टाकली आता. जी वॅगन आलेली. काय आता स्नान करूया. कोसळली
हा चालेल.
बघा हाय. आता आलोय मी बर्फ घ्यायला. सनफ्लावर बघायला आम्ही चाललोय पुन्हा एकदा नदीवर. पाण्यात दिला टाकून मोठी नुकसान केली. आता आम्ही कोंबडा पकडतो. केक घेऊन निघलोय आम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग मध्ये. हे बघा गाईस, सकाळची मॉर्निंग. इकडे बघा, हे तू काहीतरी शेंगा आहेत कसला तरी त्या खुरत लावलं त्यांनी. बोल बोल, हाय गाईज. ओय अश्वी, कुठे चाललो आपण बाबू? मलवाडा. काही चला तर मलवाड्याचा दाखवतो तुम्हाला कसा काय एकदम नदीवर पोहायला चाललोय आम्ही. चलो, फाटी वगैरे टाकली आता. काकी तिकडे चाललंय तिरपणी म्हणजे देवाला निवेद द्यायला कोंबड्याचा. तर चला दाखवतो आपला पुढे काय चालेल, कसं चालेल, काय करू ते सगळं. हे बघा, याच्यात ठेवल्यात दोन आहेत, ते घेऊन जायचे सोबत. आणि मी निघाले टॉयल घेऊन तिकडनं जाऊन नदीवर पोहायला. गावी आलो काहीच मजा असते. आणि हे बघा, कोकणातलं मिनी कोकण बोलू शकतो याला. बाकी या साईडला पूर्ण असेच घर आहेत. हे बघा, चाफ आहे पण मस्त एकदम. समोर शेत, इकडे एक घर, असे लांब लांब घर आहेत सगळे. बाकी इकडे एकदम वातावरण एकदम थंड आहे, कूल. चलो, ते काय घेतलं तू? पप्पा गेलं ते बघ तिकडे गेलं. हे बघा, नदीवर झालं तरी पावडर बघा. हाय पप्पा, हे बघा इकडे चाफ्याचं फुल बघा, चाफा फुल फुललेलं आहे.
बाटलीवाला चाललो नवस
हाय गाईस, हे बघा चाफा. हे काय लावलेलं आहे बाबू? बाबू काय लावले? भेंडा. भेंडे बघा किती लावलेत भेंडे. काही जणी हे आपलं जुनं घर आहे. आणि ते बघा आता तिकडे चैतन्य बाबू त्यांचं तिकडे घर बांधत लावलेलं आहे त्यांनी. पुढल्या वर्षी लगीन करत आहे का नाही बाबूचं? पुढल्या वर्षी बाबूचं लगीन करायचं आहे ना, त्यामुळे. फुगे फुगे. आत्या आमची गल्यार की उभी राहते बघा का. आत्या, आपण नदीवर चालले होते काय लिस्टी की मुशी बिशीला चालले.
सध्या आम्ही थांबलो इथे, आता भाऊंची वाट बघतो. गाडी अजून एक मागेच आहे आपली. जी वॅगन आलेली आहे आमची. आम्ही आता नदीवर पोहोचलोय मलवाड्याला. काय गाईज, आमची थार रॉक्स आणि जी वॅगन आर बघायची आहे का तुम्हाला? ही बघा, ही थार रॉक्स आहे. हिची व्हिडिओ बघा. ही बघा, जी वॅगन आर दाखवतो तुम्हाला. ह्यो जी करून टाका इथला वॅगनार आर, जी वॅगनार अलगच. बाकी काय, पाणी बघितलं किती भारी वाटते बघा. काही आता स्नान करूया आपण इकडे. इकडे जरा खडक आहे, इकडे नाही, तिकडे जाऊ त्या एरियात. भाऊ आहेत बघा इकडे.
ए इक्या, हे बघ मस्त आहे इथे. First class.
Second class. चला ये, चल काय पाय बुरव, चल. हा, झाली, चल आंघोळ झाली, चल चल आंघोळ झाली, चल आंघोळ झाली, चल. लईच पाणी बघा, पाणी वगैरे साफ आहे. इकडे सध्या कपडे धुत लागले आणि इकडे डीप आहे ना, पप्पा इकडे उतरले सगळ्यांचे आंघोळ करून.
मित्र याला बोल ना.
मीच राहिलोय आता, मी नाही आंघोळ करत. पाण्याची खाजेल.
अरे नाही जा ना.
आणि पूर्ण खदूल केलाय पाणी, म्हणजे खदूल तर दिसत नाही, पाणी वाहत आहे, पण नको, रिक्स नाही लेगा मैं.
ए
काला पडलो तो फिरायला जायचं आहे. स्माईल बघा ना, काय स्माईल आहे खतरनाक. <laughs> एकटीच गेले फोटो काढायला, काय माहित काय. ही बघा भाऊ, चावी इथेच आहे.
मला काय नाही पिशवी पिशवी दे.
ही सगळं चावी बिवी इकडे टाकून गेले. फोटोच्या नंतर येडी होते बघ. मामा कोसलले. निघालोय आपण हातोबा देवाच्या मंदिरात जायला.
या बाहेर राखण चाललं असेल तर घे.
चलो. आज पब्लिक आहे. वरती जाऊन दाखवतो. तुम्ही लॉक केला दरवाजा.
घेऊन घे ना.
नारळ पुढूच ना मम्मी, नारळ घे. म्हणून मी सांगितलं बटनवाली चावी घ्या. बटन चूल पेटून लगेच आपण चल बे.
हो.
इथं हातबीत काढायला लागले. नाईस. गाईज, ही म्हणा बघा ट्रोल करते हल्ली, आंघोळ नाही केली म्हणून. मी आंघोळ केल्यावर का वाटत नाही का गाईज? बघा फ्रेश दिसतोय जेवण. इतके इतक्या लिपस्टिक नाही लावली. हे बघा चष्मा पण तिला नीट लावता येत नाही बघा. हाय सबकोली
झालं
ये ये.
कापताना काय
हा बाबू आग पेटवला.
माचीच नाही तुम्ही तिकडे. ते पण आपल्याला प्रसादाला घ्यावं लागेल.
नारळ घ्यायला लागेल ना?
प्रसादाला घ्यायला लागेल. ते पण पुढे एकच लागेल.
एकच एकच.
ते पण आपल्याला प्रसादाला घ्यावं लागेल.
नारळ घ्यायला लागेल ना? हा, नारळ घ्यायला.
पप्पा हे काय असते? हे पाय हातबीत काय केलेलं आहे म्हणजे?
वावलेले वावले आहेत देवाला. माझं पाय दुखतं म्हणून मी देवाला नवस बोलतो का बाबा जर माझा पाय बरं झाला तर मी तुम्हाला पाय वावेन. मग ते पाय बनवून आणतात.
असं असं.
तिकडाला ये.
हा गाई जे बघा भावेश मुकादम गेलाय केदारनाथ, दिसतोय का?
पिल्लू पण आहे.
महादेव. हा फुल मज्जेत.
त्यांचे महाराज ते आहेत.
बाकी ठीक आहे ना सगळा?
हा सगळं वट पडलेला होता.
पेटलेली आहे फायनली आपली.
रस्ता एवढा
घ्या चला पटकन निघतो मी, येतो तिकडची जरा. काही शिकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो आज कसं काय. आपलं बरेच जण जमल्यात बघा किती लागल्यात आपल्या इकडे. आतोबा देवस्थान, वाडा मलवाडा. हे बघा इकडे नवस फेडायला केवढी गर्दी असते. नवसाला धावणारा देव आहे. बघा गाड्या बिड्या खूप लागल्यात. पॅक केलेलं आहे, चला ठेवू आता. काय चिकना दिसतो आज. आता कुठे झालो आपण?
झालं ना, आता कोण नाही ना?
नाही कोण नाही, आपणच. कुठे झालो आपण?
आता चाललो घरी.
नाही वाढाल ना मग मानवली मानवली.
मानवलीला चिकन घ्यायला.
चला आता आलोय मी बर्फ घ्यायला. एवढे बर्फ चल टाकू गाडीत. बर्फ घेतली आहे बर्फ.
काय केली बाहेरची?
गाईज, आता आम्ही चाललोय सनफ्लावर बघायला.
दुखणार.
हे बघा, चल.
ही बघ.
हे बघा, सूर्यफुलाची शेती बघा, खतरनाक.
बाबा, मधमाशा गौऱ्या त्याची.
मग मधमाशी त्याच्यासाठी येतात ना.
चावल्या तर आपल्याला.
हे बघा, मधमाशी बघा किती.
मामाने घेतलाय ना उचलून.
चप्पल नाही
ही मोठी मधमाशी.
तू इथे
मी खाली बघून.
हो, मी माशा.
उभी का?
माशा.
उभी आहे, अश्विन इथे उभी.
चला काही फोटो वगैरे काढले आपण. हे बघा काय फोटो आहे ते बघा. खतरनाक आव. आणि बाबूने सोय केली बघा. हे लागले हे राडा घालू आता पिऊन, राडा शेमडा राडा घालू. चला. सो गाईज, आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा नदीवर. हे बघा, एक्साइटमेंट बघा किती आहे. आम्ही आता पोहोचलोय, मी चाललोय अंग धुवायला. हा कॅमेरामॅन घेतलाय मी जोडीला. इकडनं का? चालेल साहेब. हे आपल्याला गाईड करायला आले तिकडे. हे माई, हे माई, कडक कडक. तिकडे ना, तिकडे थोडी मुलं पोहत आहेत. ती बघा, त्या साईडला दोन दिसतात का? बाकी आता या दाखवतो तुम्हाला व्ह्यू, दाखवतो व्ह्यू. गाईज, आमचा म्हणजे माझा चष्मा होता ना, गॉगल ब्लॅक कलरवाला, तो विदुनी पाण्यात दिला टाकून, मोठी नुकसान केले. आता भाऊंच्या गाडीमध्ये एक ब्लॅक गॉगल आहे, तसं नाही आलं काय, पण ठीक आहे, बघूया. गाईज, आता आम्ही कोंबडा पकडतोय. खूप कोंबडे आहेत.
एक नाही, दोनच आहेत.
मोठा मोठा डिस काय बोलतो, कन्फ्युज मेथड आहे. आता कोणता पकडायचा, कोणता पकडायचा आपल्याला?
मॉन्स्टर.
यो का? यो बघ, छान आहे तो, पहिलाच घुसला. कोंबडी आहे.
कोंबडी.
Let's go, follow my. ती कोंबडीला गौरी मजा आली बघ, <laughs> आत्या गेली ती. काय आहे बघ कोंबडा.
बाबा, तो नाही भेटणार.
या या या
या या या या या या या या या या या.
या या या. बघा गाईज, आलेला आहे. या या. त्यात ना
या टाकू नको.
बरोबर आहे.
ए, ते व्हिडिओ मध्ये गेलो.
गाई, याला पकडणं म्हणजे आता मोठा अगोदरच घाम फुटलाय. काय सांगू तुम्हाला आता, तुम्हाला बघूनच पळतो बघा. झुकेगा नाही साला.
रात हो जाएंगी.
असं आहे का?
हा, मग हुशार. शेवटी ज्याची जेवणार तू घाबरतोस ना.
हा, ते पण आहे. गणित चुकला, झुकना पडेगा मी.
नियम तुटला माझा. गाईज, आता काय काय बोलला?
प्रेमा पाडे.
हा, आजी यांची आता चपलाई बघा का, एकदम चापलूसी.
जाल मी नाही, थांब, नाही आलेला भाई.
बघा गाईज. फायनली झुकेगा नहीं साला, झुकेगा. पकडला. अजगर. ही स्टेबिलिटी बघा मुंडीची आहे ना. आवाज कर. थांब, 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 थांब. डबल कर आवाज. गाईज, आता आम्ही चाललोय कोंबडी काय, हा दोन कोंबड्या आहेत त्या साफ करायला चाललोय आता. गाईज, सो गाईज, आमचा आता पचका झालेला आहे. गेलेलो चिकन शॉपवर, ते चिकन आम्हाला काही साफ करून देत नाही. सो आता आम्ही चाललो रिटर्न घरी. सो गाईज, आता आपण नाही बघा, ब्लॉग अपलोडिंग चालू आहे आणि मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी होते. सो 12 वाजता केक कापायचा. तर आज अपलोडिंगची आज वाट लागली, पूर्ण दिवस नेटवर्क नव्हता. आता नेटवर्कसाठी आलोय वाड्याला. लफडा आलाय, पूर्ण लफडा. अर्धा झाला कंप्लीट, थांबलो इथे. बघा, अजून काय 33-34 चालू आहे. एकदा केक घेऊन निघलो आणि आपले व्हिडिओ अपलोड होते सध्या. तर चला बघू, बाकी पुढे बघूया या. सो गाईज, आता रेडी आहेत केक कापायला. वा, फोटोशूट. आ आ आ कर ना. अरे नाही, बंद आहे, बंद आहे.
तिकडे बघ ना.
गाईज, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट झाली आहे 12 वाजताच. आता ब्लॉग एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.